Worli मेट्रो स्थानकात पाणी शिरल्याचं प्रकरण घडलेलं होतं आणि याच संदर्भातली ही महत्वाची बातमी आहे. कंत्राटदाराला 10 लाखांचा दंड ठोठावण्यात आलाय. आरटीआय कार्यकर्ते अनिल गलगलींची माहिती आहे. 26 मे रोजी हे मेट्रो स्थानकामध्ये पाणी शिरलेलं होतं आणि त्याच संदर्भात हा दंड ठोठावण्यात आलाय. 26 मे 2025 रोजी Worli च्या आचार्य अत्रे चौक मेट्रो स्टेशनमध्ये पावसामुळे पाणी शिरल्याची घटना घडलेली होती. या घटनेमुळे मेट्रो स्टेशनवरील प्रवासी सेवा तात्काळ थांबवावी लागलेली होती. या प्रकरणी निष्काळजीपणा आणि नियोजनातील त्रुटी आढळल्यानं कंत्राटदाराला 10 लाखांचा दंड ठोठावण्यात आलाय, अशी माहिती आरटीआय कार्यकर्ते अनिल गलगलींनी दिली आहे.
त्यांना दाखवणार, ती बोलणार तेव्हापर्यंत.
मेट्रो 3 अंतर्गत आचार्य अत्रे चौक येथे 26 मे 2025 रोजी पाणी शिरल्यामुळे मेट्रो रेल्वे सेवा ही बाधित झाली होती. ती त्यांना रद्द करण्याची पाळी आली. या संपूर्ण प्रकरणामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवलं होतं की त्या संबंधित कंत्राटदार आणि अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. नुकतंच आम्ही माहिती अधिकारामध्ये जेव्हा माहिती मागितली तर आम्हाला मेट्रो 3ने असं सांगितलं की डोगस सोमा नावाची जी कंपनी आहे त्यावरती मेट्रो 3ने 10 लाख रुपयाचा दंड आकारलेला आहे.